शेती वापरासाठीचा युरिया इंडस्ट्रीज वापरासाठीच्या बॅगेमध्ये भरून काळाबाजार करणाऱ्याचा कृषी विभागाच्या पथकाने शुक्रवारी कडेगावमध्ये भांडाफोड केलाय. संबंधितांकडून शेती वापराचा दोनशे दहा टन युरिया जप्त केलाय. या युरियाची सदतीस लाख एकोणनव्वद हजार सातशे एकोणऐंशी रुपये किंमत असून गोदाम व्यवस्थापक शंकर जगन्नाथ काळे वय त्रेपन्न राहणार आटके, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्या विरोधात कडेगाव पोलिसात शनिवारी गुन्हा दाखल केलाय. कडेगाव एम I D सीमधील प्लॉट नंबर ए अडतीसमध्ये पत्र्याच्या शेडमध्ये खत नियंत्रण निरीक्षक राहुल बिरनाळे, कडेगावचे तालुका कृषी अधिकारी बुकेश्वर प्रकाश घोडगे, पोलीस उपनिरीक्षक यू आर काळे यांनी शुक्रवारी छापा टाकून तपासणी केली. यावेळी शेती वापरासाठीच्या युरियाचा साठा गोदामात आढळून आलाय. R C F, Sardar, Madras fertiliser, IFFCO कंपनीच्या युरियाच्या बॅगा सापडल्या आहेत. इंडस्ट्रीज वापरासाठीच्या पन्नास किलोच्या एक हजार तीनशे पन्नास बॅगा आढळून आल्या आहेत. तसेच गोदामाच्या समोर उभा असणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच शून्य चार जी आर तीन शून्य शून्य चारमध्ये पन्नास किलोच्या चारशे बॅगा आढळून आले. यामध्ये R C F, G S F C, Madras fertiliser, Jai Kisan, IFFCO, Kribhco आदी कंपन्यांच्या युरियाच्या बॅगांचा समावेश आहे. गोदामामध्ये शेती वापरासाठीच्या दोन हजार सातशे एकोणतीस मोकळ्या बॅगा आढळून आले. या बॅगांवर इंडस्ट्रीज वापरासाठीचा युरिया असा शिक्का आहे. कृषी वापरासाठी असणाऱ्या साठ्यातून तपासणीसाठी चार कंपन्यांचे पॅशदिक phosphate, G S F C, Madras fertiliser, R C F या कंपन्यांच्या खताचे नमुने घेतले आहेत. टेक्निकल ग्रेड युरिया केवळ इंडस्ट्रीजसाठी असतो. या युरियाच्या सीलबंद पोत्यातून तीन नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. या खताचे सर्व नमुने तपासणीसाठी कोल्हापूर येथील शासकीय प्रयोगशाळेकडे पाठवलेत. या सर्व युरियाची किंमत सदतीस लाख एकोणनव्वद हजार सातशे एकोणऐंशी रुपये आहे. या प्रकरणी कंपनीचे व्यवस्थापक शंकर जगन्नाथ काळे वय त्रेपन्न राहणार आटके, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्या विरोधात कडेगाव पोलिसांमध्ये कृषी विभागाने शनिवारी गुन्हा दाखल केलाय.